Hello everyone, welcome to the Abhyas Purn classes. आज आपण महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग म्हणजे काय आणि महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग कुठले आहेत, प्लस त्यात कुठले जिल्हे येतात ते आपण सर्व बघणार आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण प्रशासकीय विभागाबद्दल माहिती घेतली. आता महाराष्ट्राचे प्र प्रादेशिक विभाग आणि प्रशासकीय विभाग यामध्ये खूप कन्फ्युजिंग होतं, पण कन्फ्यूज व्हायची काही गरज नाही आहे. जर तुम्ही प्रशासकीय विभागाचं लेक्चर बघितलं नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही प्रशासकीय विभागाबद्दल माहिती बघू शकतात. पण इन शॉर्ट सांगितल्यावर प्र महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग पाच आहेत आणि प्रशासकीय विभाग हे सहा आहेत. ओके, आता आपण महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग म्हणजे काय याबद्दल माहिती घेऊ. महाराष्ट्राची ऐतिहासिकदृष्ट्या, भौलिक भौगोलिकदृष्ट्या आणि राजकीय भावनांनुसार महाराष्ट्राच्या पाच मुख्य क्षेत्रांमध्ये विभागणी केली आहे. आणि महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे प्रादेशिक विभागामध्ये पाच विभाग ते म्हणजे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि खानदेश. हे आपण बघा, विदर्भ विदर्भ हा सगळ्यात मोठा प्रादेशिक विभाग आहे. पश्चिम महाराष्ट्र हा सगळ्यात पश्चिम महाराष्ट्र हा त्यापेक्षा कमी क्षेत्रफळाचा विभाग आहे. पश्चिम महाराष्ट्रानंतर मराठवाडा येतो, कोकण येतं आणि त्यानंतर सगळ्यात कमी क्षेत्रफळाचा भाग खानदेश विभाग. सगळ्यात पहिले आपण विदर्भाबद्दल माहिती घेऊ. सगळ्यात मोठा प्रादेशिक विभाग विदर्भ. विदर्भ हा महाराष्ट्राचे प्रादेशिक विभागामधील पहिला प्रादेशिक विभाग आहे. यामध्ये दोन प्रशासकीय विभाग येतात, म्हणजे नागपूर विभाग आणि अमरावती विभाग. ओके, हे प्रशासकीय विभाग आहेत आणि प्रादेशिक विभागामध्ये हे विदर्भ प्रादेशिक विभागामध्ये नागपूर आणि अमरावती हे दोघं विभाग येतात. महाराष्ट्राच्या विदर्भ या प्रादेशिक विभागामध्ये एकूण अकरा जिल्हे येतात. ओके, अकरा जिल्हे आहे त्यावरूनच तुम्हाला समजत असेल की हा सगळ्यात मोठा प्रादेशिक विभाग आहे. महाराष्ट्राच्या विदर्भ प्रदेशातील विदर्भ प्रदेशातील नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये एकूण सहा जिल्हे येतात. ते सहा जिल्हे म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. महाराष्ट्राच्या विदर्भ प्रदेशातील अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे येतात. अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम. ओके, हे पाच जिल्हे आणि नागपूरमधील सहा जिल्हे असे अकरा जिल्हे विद अकरा जिल्हे हे विदर्भामध्ये. दुसरा प्रादेशिक विभाग पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे आणि नाशिक विभाग येतात. पण पुणे विभागामधील पाच जिल्हे आणि नाशिकमधील दोन जिल्हे म्हणजे पुणेमधील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे पाच जिल्हे आणि नाशिकमधील नाशिक आणि अहमदनगर हे दोन जिल्हे मिळून असे सात जिल्हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतात. मराठवाडा या प्रादेशिक विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर विभाग प्रशासकीय विभाग यात एकूण आठ जिल्हे येतात. ओके, ते म्हणजे बीड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर विभाग, जालना, धाराशिव, लातूर, परभणी आणि हिंगोली असे एकूण आठ जिल्हे हे मराठवाडा प्रादेशिक विभागामध्ये समाविष्ट आहेत. आता चौथा कोकण हा प्रादेशिक विभाग. कोकण या महाराष्ट्राच्या प्रादेशिक विभागामधील कोकण या प्रशासकीय विभागात एकूण सात जिल्हे येतात. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हेच प्रशासकीय विभागात पण येतात, हेच जिल्हे. ओके. पाचवा आणि सगळ्यात लहान प्रादेशिक विभाग तो म्हणजे खानदेश. खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये फक्त आणि फक्त तीन जिल्हे येतात, ते म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव. सगळ्यात उत्तरेकडील हा प्रादेशिक विभाग आहे खानदेश. ओके. आणि सगळ्यात उत्तरेकडील जिल्हा नंदुरबार. क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रादेशिक विभाग Vidarbha ninety seven thousand four hundred and four square kilometre, Paschim Maharashtra eighty nine thousand eight hundred and fifty three square kilometre, Marathwada sixty four thousand eight hundred and thirteen square kilometre, Konkan thirty thousand seven hundred and twenty eight square kilometre, Khandesh twenty four thousand nine hundred fifteen square kilometre. अशा प्रकारे क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रादेशिक विभाग आहेत. सगळ्यात मोठा प्रादेशिक विभाग हा विदर्भ आहे आणि सगळ्यात लहान प्रादेशिक विभाग हा खानदेश आहे.